आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रवीण पाटील यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत मागील आठवड्यात भाजपात प्रवेश केला होता. मात्र प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व रहिवासी जनतेच्या मनात आणि त्यांच्याशी हितगुज करत असताना त्यांनी आपण घेतलेला निर्णय योग्य नसल्याचे अनेक नागरिकांनी मत व्यक्त केल्याने आणि प्रभाग नऊ मध्ये विशेष म्हणजे बी के देसले नगरात अनेक कामे प्रलंबित आहेत. मागच्या नगरसेवकांनी सपशेल दुर्लक्ष केलं आहे. वारंवार रहिवाशांनी तक्रार आणि विनंती करूनही आजपर्यंत गटारी आणि इतर समस्या सुटल्या नसल्याने आपण हा निर्णय बदलवा असा आग्रह आला आणि आपणाकडून योग्य कार्यक्षमता असल्याने आपण हा निर्णय मागे घ्यावा म्हणून त्यांनी अखेर काल रहिवासी नागरिकांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस आणि नेते कामराज निकम, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, काँग्रेस पार्टीचे सुनील चौधरी, दीपक अहिरे आणि अरुण देसले यांच्या नेतृत्वात पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घर वापसी केली आहे. ते स्वतः महाविकास आघाडी करून प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी करणार आहेत. त्यांच्यासोबत ते स्वतः किंवा त्यांच्या धर्मपत्नी जया प्रवीण पाटील या देखील उमेदवार ऐन वेळेस ठरू शकतात, असं त्यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले आहे.
ऑक्टोबर रोजी मी व माझे सहकारी मित्र दीपक दादा देसले व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्यासोबत मी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मी शिंदखेडा शहरात माझ्या प्रभागात मी लोकांच्या समस्या जाणून जाणण्या जाणण्यासाठी गेलो असता तर भाजप सरकारवर व शिंदखेडा नगरपंचायतच्या सध्या सत्ताधारी लोकांवर, नगराध्यक्षांवर लोक खूप प्रमाणात नाराज दिसले. शिंदखेडा शहरातील मेन रोड असो, कॉलनी परिसरात परिसरातील एरिया असेल, गटारी असतील, नवीन पंचवीस कोटीचे पाणी योजनेचे असेल, अशा अनेक शिंदखेडा शहरासाठी ज्या बी योजना असेल या खूप निकृष्ट दर्जाच्या अशा मला जाण मला लोकांकडून त्यांच्या भावना या व्यक्त केल्या. भाजप सरकारवर शिंदखेडा शहरातील रहिवासी या खूप प्रमाणात नाराज दिसून आल्या असल्यामुळे मी आज आमचे शिंदखेडा शहर महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी यांच्यासोबत जाण्याचा विचार केला. आमचे नेते कामराज भाऊसाहेब असतील, शानाभाऊ सोनवणे असतील, गिरीशदादा पाटील असतील, सुनील भाऊ चौ चौधरी असतील, प्रल्हाद अण्णा चौधरी असतील व आमचे सर्वच महाविका विकास आघाडीचे नेते नेते मंडळी यांच्या सांगण्यावरून व शिंदखेड्याच्या पुढील विकासासाठी महाविकास आघाडीच्या तर्फे उमेदवारी करावी अशी त्यांची विनंती आणि गावाच्या लोकांच्या विकासासाठी व शिंदखेडा नगरी नगरपंचायत विकासासाठी मी आज पुनश्च घर वापसी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात मी वापसी केली आहे. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीची सत्ता येईल व शिंदखेडा शहरात एक सुंदर असं शहर आम्ही महाविकास आघाडीच्या पदाधिकारी तसेच आमचे नेते, शिंदखेड्याची आमची सर्व टीम आम्ही शिंदखेडा शहरासाठी स्वच्छ शिंदखेडा, चांगल्या प्रकारे शिंदखेडा होईल या या विचाराने आम्ही महाविकास आघाडीच्या निमित्त उमेदवारी करत आहे. महाविकास आघाडीतर्फे विजया ताईसो विजया प्रल्हाद चौधरी या आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहे व प्रभाग क्रमांक नऊमधून मी स्वतः उमेदवारी करीत आहे व प्रभागाच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील असं तुम्हाला आज गवाही देतो आणि येणाऱ्या काळात शिंदखेडा शहरात महाविकास आघाडीची सत्ता येईल अशी सर्वांच्या वतीने गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.